मॉल की तरफ से एक बहुत ही प्यारा सा गिफ्ट हैम्पर मिलने वाला है।
हो, कुठे आहे राजमा चावल?
नाही, इथे मी बॉईल करायला इथे. हाय एव्हरीवन, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे सॅटर्डे आणि ॲज युजल सुट्टीचा दिवस म्हणजे काहीतरी स्पेशल. खूप स्पेशल नाही, पण आज बरेच दिवसांनी राजमा चावल बनतोय. रियांशचं खूप दिवसापासून चालू होतं, म्हणजे आठवडा झाला असेल, मम्मा राजमा चावल बनव, राजमा चावल बनव, पण घरात राजमाच नव्हता. तसंही आम्ही खूप असा राजमा खात नाही, पण हां राजमा चावल बनवत आहे शोना.
राजमा चावल बनत आहे. दाखव कुठे आहे राजमा चावल.
नाही, इथे मी बॉईल करायला इथे राजमा बॉईल होतोय, बनवणार आहे आज तुझ्या आवडीप्रमाणे. आणि त्याचं असं म्हण, तू तर म्हणा फक्त राजमा चावलच खाशील,
ये आज मला दोन पोळी देशील. नाही, राजमा चावल, भात, पोळी सगळं खाणार.
मग राजमा चावल भात, राजमा आणि चावल, चावल म्हणजे भातच
हा.
असो. तर त्याला खूप दिवसापासून खायचं होतं, 8 दिवस झाले असतील, राजमा नव्हता म्हणून लेट झालं. आणि सुट्टीचा दिवस असला की मग थोडंसं एक डोक्यात असतं, चला आज काहीतरी नेहमीपेक्षा वेगळं बनवू. तर कुकर झाला आहे, बाकी माझी पूजा झाली आहे, थोडंसं आवरूनही झालं आहे, नाश्ता करायचा आहे आणि एका कामासाठी आम्हाला जायचं आहे बाहेर, काम झालं पाहिजे असं आम्ही ठरवूनच जातोय. तर नाश्ता करून ते काम करून यायचं आहे आणि त्यानंतर मग उरलेला जो काही स्वयंपाक आहे तो करायचा आहे. असो, आज सॅटर्डे आहे एवढंच लक्षात ठेवणार आहे मी. कुठे बाहेर जायचं आहे काही प्लॅनमध्ये नाही आहे. आता या कामासाठी किती वेळ लागतो त्यावर डिपेंड आहे, कारण मग खूप उशीर झाला मग ते जेवण वगैरे बनवायचं राहिलं तर मग तसाही कंटाळा येतो. पण माझा विचार आहे की हिंजेवाडीचा जो मॉल आहे तिकडे जाऊया, तिकडचं जे झुडिओ आहे ना बऱ्यापैकी चांगला आहे, मोठा आहे. म्हटलं आज या दिवसाच्या निमित्ताने काहीतरी घेऊन मागते. तसंही अश्विनचं चालू होतं की तुला काही घ्यायचं असेल तर घे, पण मीच कंटाळा करत होते. सो चान्स मिळाला तर तो सोडायचा नाही आहे, म्हणून बघू जर झालं तर. आता ते त्या दिवशी म्हणत होते ते आज कंटिन्यू राहणार आहे का मलाही माहिती नाही. चला, नाश्त्यामध्ये उपमा बनवायचा आहे, थोडीशी राजमा चावलची तयारी पण राजम्याची तयारी करून ठेवते आणि बाकीचं सगळं मग तिकडून आल्यावर करेल. मी जेव्हाही अशी मसाल्याची भाजी बनवते तेव्हा नेहमी थोडासा मसाला वाटीत काढून ठेवते, कारण अश्विनला तसा मसाला आणि चपाती खूप आवडतं आणि जरी नाही खाण्यात आलं तरी पुढच्या एखाद्या भाजीमध्ये तो वापरता येतो. मसाला तयार होता आणि राजमा पण बॉईल करून घेतलेला आहे. आम्हाला यायला खूप उशीर झाला होता. आता मधलं मी सगळं स्किप केलं आणि खरं तर ना कधी कधी माझ्या लक्षातच नव्हतं की इथे पण व्हिडिओ घ्यायचा आहे. सो आमचं काम अर्धं झालेलं आहे, अर्धं पुढच्या फेरीत कंप्लीट होणार आहे. तर त्यानंतर भाजी झाली आणि उशीर झाला होता म्हणून सगळं काम पटकन केलं. तव्यावर पुरणपोळी करता येतात का, पराठे करता येतात का, आणखी काय काय करता येतात, बापरे असे मला बरेच प्रश्न विचारले तुम्ही, कारण सगळ्यांना ना आता स्टीलची भांडी वापरावीशी वाटतात.
त्यातही तवा, आता बाकीची तर भांडी असतात पण तवा आपल्याकडे एक तर तो आयर्न तवा असतो किंवा मग नॉनस्टिक तवा असतो. तर ट्रायप्लाय तव्याबद्दल जेव्हापासनं मी सांगितलं तेव्हा तुमचे बरेचसे प्रश्न आले तेव्हापासनं तर मी टॅग पण करते, पण मी तुम्हाला तरीही सांगेल की एखाद्या लोकल शॉपमध्ये किंवा स्पेशली डीमार्टमध्ये जर तुम्हाला असा तवा मिळाला ना तर तिथून घ्या, कारण तिथे जरा स्वस्त आहे. बाकी ऑनलाईन तर आहेच फ्लिपकार्टवर वगैरे. तर पुरणपोळी जे काय तुम्हाला बनवायचं ते सगळं सगळं या तव्यावर बनेल. आता मस्त असा स्वयंपाक तयार झाला होता, अगदी साधा आहे पण रियांशची आवड सगळ्यांची आवड होती म्हणून जेवायलाही तेवढीच मजा येणार आहे. चला मॉलमध्ये जायचं आहे म्हणजे हा प्लान कॅन्सल झाला नाही तेवढं महत्त्वाचं आहे. काय घेईल काय नाही हे माहीत नाही आहे, पण जर अश्विन म्हणाले मला की तुला काहीतरी पाहिजे असेल तर तू घे, तर मी यावेळी काही चान्स सोडणार नाही. आल्यानंतर उशीर झाला होता, मग स्वयंपाक केला आणि जेवण एवढं ताणून झालं. राजमा मी रेसिपी शेअर नाही केली, अगदी नॉर्मल होती जशी करते तशीच, पण इतका टेस्टी झाला होता. यावेळी मी ना छोटा राजमा आणला आहे म्हणून पण कदाचित होऊ शकतो. तो मोठा राजमा आणला ना की तो खूप असा लवकर शिजत नाही आणि त्याचे जे दाणे आहे ना थोडेसे कडक राहतात, जे की मला आवडत नाही. असो, तर मी मस्त असा हा ब्लॅक ट्राउझर आणि हे टॉप आहे ते खूप दिवसानंतर काढलं आहे आणि म्हणूनच ना मला झुडिओमधून थोडे चांगले टॉप्स घ्यायचे. टी शर्ट भेटले तरी चालते, तसेही मला टी शर्ट आवडतात, म्हणजे बाहेरही घातल्या जातात आणि घरी पण घातल्या जातात. आणि म्हणूनच ना हे जुने जुने सगळे मला काढावे लागतात. खरं तर हे जुनं वाटत नाही पण हे खूप जुनं आहे, म्हणजे थोडंसं ना मला हे टाईट वाटायला लागलं आहे आता, कम्फर्टेबल नाही वाटत, म्हणून ते सगळे चांगले असूनही तसेच ठेवणे. असो चला, काय काय भेटतं झुडिओमध्ये किंवा या व्यतिरिक्त आणखी काय शॉपिंग होते बघूया, काय गिफ्ट मिळतं मेन. इथे पोहोचल्यावर सगळ्यात पहिली एंट्री झुडिओमध्येच केली. गर्दी होती म्हणून माझं मी सामान घेत होते आणि अश्विनला म्हटलं तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही तुमचं घ्या, कारण रियांशला कपडे बघताना खूप कंटाळा येतो. आता मी काही टी शर्ट्स ट्राय केल्या आणि स्मॉल साईजच्या टी शर्ट एवढ्या मोठ्या मोठ्या, म्हणजे एम साईज तर मला आलाच नसता. त्यातल्या त्यात मला एक शर्ट आवडलं, त्यात एकच एम साईज उरलेला होता आणि जेव्हा बिलिंगमध्ये एवढी लाईनभर उभी राहिले तेव्हा त्याचं जो बारकोड किंवा ते प्राईज असतं ना ते त्याचं चालतच नव्हतं आणि दुसरा साईज अवेलेबल नव्हता. म्हणजे इथे माझं बॅड लक. अदरवाईज हे शर्ट मला खूप छान वाटलं होतं, थोडंसं टाईट वाटतंय पण टक केलं असतं ना तर ते एकदम छान परफेक्ट दिसत होतं. बाहेर पडलो तिथे ना एक मस्त असा गेम ऑर्गनाईज केला होता, कारण आज व्हॅलेंटाईन डे होता म्हणून.
है आपकी पहचान में यहाँ पे कोई they want join? Okay, I am requesting one more time कि हम जो है next round of this game खेलने वाले हैं and I am requesting all the lovely couple presented here, आप लोग अपना एक मिनट लेके स्टेज के पास आ सकते हो because आज के कुछ स्पेशल कपल हो गए जिन्हें ग्रैंड हाई स्ट्रीट मॉल की तरफ से एक बहुत ही प्यारा सा गिफ्ट हैम्पर मिलने वाला है on this auspicious day of Grand Valentine. So don't miss this out. I'm requesting all the girls and boys and all the lovely people, all the lovely couple presented here, आप लोग अपने पार्टनर को लेके यहाँ पे आ सकते हो.
Okay, I guess आप लोग दो ही यहाँ पे एक्टिव कपल लग रहे हो, तो हम आपसे ही शुरू करते हैं. ओके, सो लुक, जैसे गर्ल्स घर पे करती है लड़कों को चुप करने का काम, वैसे ही आज यहाँ पे भी करना है. <laughs> लाइक ये आपके हाथ में ग्लासेस होने वाली है. वन मोर सेट, एक और वो दे दो. Okay, perfect. सो ये ग्लास का आपको कैसे करना है कि ग्लास आपको अपने पार्टनर पे बैलेंस करनी है, ठीक है. You can use the whole body, आप लोग जहाँ पे चाहोगे वहाँ पे बैलेंस कर सकते हो, ठीक है. And they will just stand, उनका कुछ काम नहीं है, वो बस खड़े रहने वाले हैं. एंड आपको जो है गर्ल्स, आपका काम थोड़ा सा बढ़ जाएगा कि आप लोगों को ग्लास जो है वो बैलेंस करनी है. एक एक डबल डबल ग्लासेस नहीं कर सकते हो, सिंगल सिंगल ग्लास उनके बॉडी पे, शोल्डर पे, एनीवेयर you can see. तो जो भी आप दोनों में से मैक्सिमम ग्लास बैलेंस करेगा वो इस राउंड के विनर हो जाएंगे. ओके, आपको ट्रायल देखना कैसे करोगे आप बैलेंस करना है, see it. Yes, but ऐसे नहीं कर सकते, you can just, हाँ ऐसे, यस परफेक्ट. ऐसे करके आपको ग्लासेस जो है मैक्सिमम ग्लास वो है वो बैलेंस करनी है. ओके, तो मैं टाइमर स्टार्ट करूंगी, उसके बाद में हम शुरू करेंगे. एंड जो भी आप दोनों में से मैक्सिमम ग्लास बैलेंस कर लेगा वो इस राउंड का विनर हो जाएगा. आपका नाम क्या है?
Neeta.
Neeta and Ashwin. Ashwin, okay lovely. आपका नाम?
Lakshman. Varsha.
Okay, so yes, best of luck for both of you. And on my count 3 and 2 1, your time starts now. Come on. ये एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक minute. Is this gonna be the right thing? आपको सेपरेट हाथ रखना है ऐसे. हाँ ये, ओके, कम ऑन.
गेमच्या सुरुवातीलाच एक रूल सांगितला होता की सरळ हात नाही ठेवायचे, उलटा हात ठेवायचा. आणि आम्ही लागलो ना मग गेम खेळायला, पण जे दुसरं कपल आहे त्यांनी बघा सरळ हात ठेवले आणि त्यांना जास्त जागा मिळाली कप ठेवण्यासाठी. उलटा हात ठेवला तर थोडं बॅलन्सही कमी होतं आणि सरफेसही कमी मिळतो आणि त्यामुळे मग आम्ही हारलो. पण जे ऑर्गनायझर होते त्यांच्याही लक्षात आलं नाही. शेवटी मलाच असं वाटलं की मी तर बिझी होते कप ठेवण्यासाठी, पण तुम्ही कुठे लक्ष देता, तुम्ही सांगायला पाहिजे होतं की त्यांनी सरळ हात ठेवले, नाहीतर आपण जिंकलो असतो. कारण मला ना ती सवय झाली आहे. पण अश्विनचं असं होतं की जाऊ दे, आपण जिंकण्यासाठी खेळलो का, आपण जस्ट एंटरटेनमेंट पर्पजसाठी खेळलो, त्यामुळे इतकं मनावर घेऊ नको, जस्ट इग्नोर, चिल. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे. त्यानंतर थोडी पेटपूजा करायची होती, कारण रियांश स्पेशली त्या गेम खेळण्यासाठी आणि पेटपूजेसाठीच येतो. मग इथे आल्यानंतर थोडीशी पेटपूजा, खूप सारा नाही पण थोडी पेटपूजा बनती आहे, म्हणून तेच ॲज युजल जे रियांशला खायचं असतं त्याला एक पूर्ण मील खायचं असतं. खरं तर आम्हाला ते कोक वगैरे घ्यायचं नसतं, आम्ही पितच नाही मोस्टली. किटीमध्ये पण ना मी कोक असं काही कोल्ड्रिंक असेल तर सहसा पित नाही, पण त्याला प्यायचं असतं आणि त्यात इतके बर्फ असतात. पण असो, त्यावर आता खूप काही बोलत नाही. थोडीशी पेटपूजा केली आणि एक वस्तू घेतलेली आहे, ती आता माझं गिफ्ट आहे, अश्विनचं गिफ्ट आहे. नेमकं काय आहे हे तुम्हाला मी घरी गेल्यानंतर सांगणार आहे. आता हा जो मॉल आहे ना तो म्हणजे मला वाटतं की तेवढे लोकच नसतात. मी जवळच्या मॉलमध्ये जाते, बापरे तिथे एवढा मोठा मॉल आहे, एवढी स्पेस असते, पण तरीही तो भरल्यासारखा वाटतो, दिसतो. आणि ती जी स्पेस आहे ना फूड कोर्टवाली, ती नेहमी भरलेली असते, जी इथे इतकी रिकामी होती आणि खूप खाली खाली, म्हणजे पाहिजे तसे शॉप्सच नव्हते. सगळं झाल्यानंतर आम्हाला माहिती होतं की हा पठ्ठ्या याच्यासाठी नंतर बोलणारच आहे. शेवटी त्याला इथे घेऊन आलो आणि कार्ड म्हटलं की मिनिमम 500 रुपये लागतातच. 500 रुपये असं म्हटलं की चल आता गिफ्टबद्दल मी पुढे बोलणारच आहे. त्याला म्हटलं की चल खेळून घे गिफ्ट, आणि पुढच्या वेळी कधी येणार माहिती नव्हतं, म्हणून ते 500 रुपये आहे ते आत्ताच खर्च करायचे होते. म्हणून आम्ही तिघांनी पण एन्जॉय केलं. मी पण खेळून घेतलं, रियांशनी खेळलं आणि अश्विनही खेळले. आणि जाताना खूप ट्राफिक लागलं होतं, पण खरं सांगू आम्हाला ट्राफिकच पाहिजे होतं. बऱ्याच जणांना वाटेल ही ऑड गोष्ट, ट्राफिक नको असतं, पण आम्हाला ॲक्च्युली ट्राफिकमध्येच गाडी चालवायची होती. हा पण एक्सपिरियन्स करायचा होता, कारण हीच मेन शिकण्याची वेळ आहे. सो हा आम्हाला ट्रॅफिक पाहिजे होता आणि बरोबर आम्ही ट्रॅफिकमध्ये निघालो. व्यवस्थित चालवली अश्विननी गाडी, हळूहळू सगळं सगळं व्यवस्थित होतंय. घरी आल्यानंतर आठवलं अरे आपण चहा घेतलाच नाही, आणि डोकं पण ना थोडंसं असं ठणकायला लागलं होतं. त्यानंतर आठवलं की चहाची कशी काय आठवण नाही झाली, म्हणून सगळ्यात आधी घरी आल्यानंतर आता चहा बनवते. थोडंसं रिलॅक्स, म्हणजे TV बघता बघता चहा घेतो आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करते. जेवल्यावर ओटा आवरायच्या आधी म्हटलं थोडी प्रिपरेशन करून ठेवते उद्याची, कारण उद्या महाशिवरात्री म्हणजे उपवास. आणि खरं तर ना उपवास करू की नको माझं कन्फ्युजन होतं, आणि करायचाच असेल तर ह्या राजगिराच्या पिठाचं थालीपीठ मला खायचं होतं, पण त्यातही अश्विनचं कन्फ्युजन, हा आटा नाही चालत चालत शेवटी गुगल सर्च केला आणि हा आटा चालतो, आपल्याला माहिती आहे राजगिऱ्याचे लाडू नाही का खात आपण, पण अश्विनचं खूप कन्फ्युजन होतं. आणि माझं असं होतं की माझं ना डोकं दुखतं आणि त्यानंतर ॲसिडिटीचा बाकीचे सगळे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात, त्यामुळे कन्फ्युजन माझं होतं. पण म्हटलं जर छान असं थालीपीठ बटाट्याची भाजी वगैरे खाता येईल तर आपण करू शकतो, म्हणून आता चला शेंगदाणे भाजते. आणि रियांशला साबुदाणा वडा खायचा होता, उसळ खायची असते तर साबुदाणा पण भिजत ठेवते. आणि मला ना शेंगदाण्याचा लाडू, खरं तर ना मला खूप साऱ्या गोष्टी असतात डोक्यात माझ्या, पण ऐनवेळी उशीर झाला किंवा मग भूक लागली तर त्या कधीकधी कंप्लीटही होत नाही असं होतं. पण जेवढं शक्य होईल ना तेवढं मी सगळं करण्याचा प्रयत्न करत असते. बऱ्याच जणांना आवडतं की मी घरातलंही करते व्यवस्थित, त्यानंतर काही आणायचं असेल तर पटकन बाहेर जाते, ते घेऊन येते, म्हणजे घर बाहेर दोन्ही पण थोडं मॅनेज करू शकते. माझी अशी काही डिपेंडन्सी नाही आहे. ऑनलाईन मागवायचं असेल तर ऑनलाईनही मागवते. सो बऱ्याच जणांना ते आवडतं. सो मलाही छान वाटतं जेव्हा तुम्ही असं कमेंटमध्ये सांगता.
तर मीही तुम्हाला तेच सजेस्ट करेल की खूप असं डिपेंडंट नका राहू, कारण आपल्याला ना स्वयंपाकात कधी कधी अशी एक गोष्ट लागत असते जी आपल्याला तेव्हाच वेळेवर जाऊन आणायची असते आणि प्रत्येक वेळी पायी नाही ना जाऊ शकत आपण. तर थोडं टू व्हीलर असेल तर वयाची मर्यादा न ठेवताना तुम्ही टू व्हीलर शिका, मला तरी असं वाटतं, कारण खूप जास्त ना इंडिपेंडंट होऊन जातो आपण, म्हणजे ना छोट्या छोट्या कामांसाठी डिपेंडन्सी राहत नाही. बरं, आज व्हॅलेंटाईन डे, मी काहीच बोलले नाही. गिफ्ट मी घेतलेलं आहे काय मी तुम्हाला सांगतेच, माझा आहे की अश्विनचा आहे. पण त्याआधी ना आता हे व्हॅलेंटाईन डे बरेच जण मानतात, बरेच जण सेलिब्रेटही करत असतील, गिफ्टही देत असतील. आता मी त्याबद्दल बोलणार नाही आहे, पण खरंच आपल्या नात्यात गिफ्ट गरजेचं आहे का याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. आज मी खूप रिअल आणि प्रॅक्टिकल विषयावर बोलणार आहे. म्हणजे खरंच आपल्या नात्यामध्ये गिफ्टची गरज असते का? खूप लोकं म्हणतात की प्रेम असेल तर गिफ्टची काय गरज आहे, हा फक्त एक दिखावा असतो. पण खरंच तसं असतं? आपण सगळे ना आजकाल खूप बिझी आहोत, म्हणजे नवरा कामात बिझी असतो, आपण बघा घर, ऑफिस, मुलं, शाळा, क्लासेस, मोबाईलमध्ये सुद्धा बिझी असतो. दिवसभर आपण एकमेकांसाठी धावतो, पण एकमेकांसाठी कधी थांबतो का? नाही. गिफ्ट म्हणजे फक्त वस्तू नाही आहे, तर तो ना एक मेसेज असतो की हां, आता या क्षणी मी तुझा विचार केला आहे. आणि तुम्ही लक्ष दिलं आहे का कधी, जेव्हा अचानक तुमचा पार्टनर जेव्हा एखादी छोटी गोष्ट घेऊन येतो, मग ते काहीही असू दे, चॉकलेट, फूल, एखादी साडी किंवा मग एखादा आवडता स्नॅक्स, त्या वस्तूची किंमत महत्त्वाची नसते, पण त्यामागची ना भावना खूप महत्त्वाची आणि खूप मोठी असते. आपण स्त्रिया असो किंवा पुरुष, प्रत्येकालाच ना आतून ही गोष्ट हवी असते की हां, कोणीतरी आपल्याला काहीतरी देतंय किंवा गिफ्ट देतंय, महत्त्व देतंय हे. आणि गिफ्ट म्हणजे महत्त्व देण्याचा एक साधा सोपा मार्ग आहे. हो, गिफ्ट नाही दिलं तर नातं काही तुटणार नाही आहे, काही वेगळं होणार नाही आहे, पण दिलं ना तर नात्यात एक वेगळा गोडवा येतो असं मला तरी वाटतं. कधी कधी आपण विचार करतो की आत्ता एवढं काय स्पेशल, आत्ता एवढे वर्ष झाले, ते सुरुवातीला असतं, आपण एकाच घरात राहतो किंवा रोजच तर भेटतो. पण खरं सांगायचं तर नातं टिकतं ते रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींवरच. एक सरप्राईज नोट असू देत, एक छोटासा मेसेज असू देत, किंवा आज तू काय केलंस, आज तू खूप छान केलंस, किंवा चल आज बाहेर जाऊया चहा प्यायला, नाश्ता करायला, हे सगळं सगळं ना गिफ्टच असतं. आणि गिफ्ट म्हणजे नेहमी खूप मोठे पैसे खर्च करणं किंवा खूप मोठं गिफ्ट देणं असं नाही आहे. कधी कधी वेळ देणं सुद्धा गिफ्ट असतं, एकमेकांकडे लक्ष देणं सुद्धा गिफ्ट असतं. आजचा काळ थोडासा वेगळा आहे, अपेक्षा बदलल्या आहेत आणि बॉन्डिंगची पद्धतही बदलली आहे. म्हणजे आता आपण असं नाही म्हणू शकत की आधीच्या काळी कुठे असं होतं, आपल्या आईवडिलांनी कुठे एकमेकांना गिफ्ट दिले आहे. पण तुम्ही स्वतः विचार करा, त्यांचा काळ वेगळा होता, आपला काळ वेगळा आहे. त्यांची बॉन्डिंग आणि तुमच्या नवरा बायकोच्या बॉन्डिंगमध्ये जर तुम्हाला फरक, थोडासाही फरक वाटत असेल ना, थोडासा काय मला माहिती आहे खूप फरक आहे, आणि तोच फरक समजा की काळ बदललेला आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची गरज आहे.
आता आपण म्हणतो ना की तुम्ही माझ्यासाठी महत्त्वाचे आहात किंवा तू माझ्यासाठी महत्त्वाची आहेस, खरं तर कधी कधी ते दाखवणं गरजेचं असतं आणि गिफ्ट म्हणजे दाखवण्याचा एक छोटासा पण खूप सुंदर मार्ग आहे असं मला वाटतं. गिफ्ट ही सवय अजिबातच नसली पाहिजे, ना ती जबरदस्ती असली पाहिजे की नाही माझ्यासाठी गिफ्ट पाहिजेच किंवा मला गिफ्ट पाहिजेच आहे, मला नाही दिलं तर रुसून बसणे किंवा वाद होणे. गिफ्ट द्यावं पण अगदी मनापासून, खूप मोठं नाही पण अगदी छोटंसं दिलं ना तरीसुद्धा समोरच्याला आनंद होईल असं. कारण शेवटी नातं टिकवायला खूप मोठ्या मोठ्या गोष्टी नाही लागत, लहान लहान प्रयत्नात सुद्धा ते पुरवलं जातं. तुम्हाला काय वाटतं, नात्यात गिफ्ट महत्त्वाचं आहे की फक्त भावना पुरेशी आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आज बघा, मला गिफ्ट घ्यायचं होतं पण मला ते मिळालं नाही म्हणून मी नाही घेतलं. पण मला मिळालं नाही म्हणून मी काही दुकानं फिरत बसली नाही किंवा नाराज झाली नाही. मी अश्विनला बोलले होते की तुम्हाला काय हवं असेल तर तुम्ही घ्या. तर अश्विनला तसेही शूज घ्यायचे असते आणि पुरुषांचं असं आहे खूप सिम्पल असतात ते, त्यांचे गिफ्ट म्हणजे शूज, वॉच, शर्ट आणि आणखी एक दोन गोष्टी सोडल्या तर काय घ्यावं ना, आपल्या स्त्रियांनाही कन्फ्युजन होतं. तर मस्तपैकी आता मी पैसे दिलेले नाही आहेत अजून, पण मी देणार आहे, कारण मी बोलले होते की तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घ्या. आणि अश्विनला खरंच शूज आवडले, ऑफिससाठीचे शूज पाहिजे होते, तर त्यांनी मस्त असे शूज घेतले. तर असा आमचं व्हॅलेंटाईनचं हे एक गिफ्ट समजा, ही एक प्रेमाची भावना असते, बाकी काहीच नाही. बाकी सगळ्यांना गिफ्ट घ्यायला आवडतं, तसंच छोटं मोठं देताही आलं पाहिजे असं मला वाटतं. खरं सांगू, आता पहिल्यासारखं एवढं काही सेलिब्रेशन नसते, पण या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या वाटतात. तुम्हाला काय गिफ्ट मिळालं किंवा तुम्ही सेलिब्रेट केलं आहे का, काय गिफ्ट दिलं हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जो मी प्रश्न विचारला त्याचं उत्तर तर मला सगळ्यांकडून हवं आहे कमेंट बॉक्समध्ये. चला असो, असा गेला आजचा आमचा दिवस. आणि हो, पूर्वी आपल्या आईवडिलांच्या आपल्याशी तुलना करू नका, कारण खरंच त्यांचा काळ वेगळा होता, त्यांनी नाही दिलं एकमेकांना गिफ्ट, पण तुम्ही आपल्या पार्टनरला थोडं महत्त्व द्या आणि हेच खूप मोठं गिफ्ट असतं. चला उद्या भेटूया, बाय.